नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान हे येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर याबाबतचा जी आर दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर काय आहे सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित रुपये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत जी आर प्रसिद्ध दिनांक आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि प्रस्तावना आहे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन अन्वये दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्क्याच्या मर्यादेत रुपये पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यास अनुसरून रुपये पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी दिनांक तीन सप्टेंबर दो दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये वितरित केला आहे.
वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर शासन निर्णय काय आहे? सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उप-, उपलब्ध करून देण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उपरोक्त निधी पुढील लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीतून खर्ची टाकावा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पीक संवर्धन, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी विकासासाठी विशेष कृती योजना, अर्थसहाय्य या शासन निर्णयान्वये वितरित उपरोक्त निधी कोषागारातून आहरण व वितरण करण्यासाठी पुढीलप्रमाणे नियंत्रण तसेच आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. स्तर आहे आयुक्तालय स्तर, नियंत्रण अधिकारी आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे, आहरण व संवितरण अधिकारी सहाय्यक संचालक लेखा एक कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचा विनियोग संदर्भीय शासन निर्णयान्वये मान्य केल्यानुसार पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याकरिताच विहित पद्धतीने करण्यात यावा. जसजसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसतसा हा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आहरित करावा, जेणेकरून अकारण निधी कोषागाराबाहेर राहणार नाही. संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये वितरित निधीचा विनियोग विचारात घेऊनच आवश्यकतेनुसार या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या निधीचे आहरण करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. निधी विनियोगाच्या अनुषंगाने संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी वेळोवेळी उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक व्यय एक दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा होता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठीचा जी आर. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.